आज मांडवगणफराटा येथे सुरू असलेले क्रिकेटचे सामने, यामध्ये सहभागी झालेली गावे.
क्रिकेट आपण क्रिकेट की कहाणी अनिल बेले.
हां, कोणते?
पारग पारगाव वर्सेस राऊ,
ट्वेंटी फाय.
हां.
बोरी वर्सेस यवत, केडगाव वर्सेस सुपे आणि Kedgaon the great warriors versus Bori Balu
हां. हां.
अतिशय सुंदर चेंडू येथे पाहायला
Shirke.
ही गावे सामील झालेत.
भेटलेला आहे.
आजच्या क्रिकेट सामन्यांसाठी या गावातील क्रिकेट खेळणारे जे आहेत ते आलेले आहेत.
आज आपण पाहिलं आठ संघांचा समावेश येथे केला गेलेला आहे. आपण पाहिलं आठ संघ, सात सामने.
मांडवगणफराटा येथे आद्य क्रांतीवीर उमाजीराजे नाईक यांनी या भरवलेल्या क्रिकेट सामन्यासाठी या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद हा मिळत आहे.
आपण पाहिलं आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक चषक दोन हजार पंचवीस पहिला दिवस. आज आठ संघांचा समावेश. आठ संघामधून सात संघ आउट ऑफ टुर्नामेंट असतील, एक संघ सेमीफायनल मध्ये धड- धडकेल. ह्या स्पर्धेचे ऑर्गनायझर आकाशदादा खोमणे, अक्षयजी खोमणे, समीर दंडलकर, no ball okay, Ganeshji Chavan, major Keshavji Bhau Khomne, Vishal Jejurkar sir, समस्त ग्रामस्थ मांडवगणफराटा. आणि या स्पर्धेला पंचांचा निर्णय हा अंतिम असेल. या स्पर्धेला समालोचक आपण पाहिलं लाभलेलं प्रदीप ओवाळ सर आणि अनिल बेलोटे सर आणि आपण पाहिलं एक पंच अधिकारी संदीप अप्पा गिरी सर, किरण शिंदे सर. आणि आपण पाहिलं लाईव्हच्या माध्यमातून आपण पहा एक के लाईव्ह आदरणीय अंकित कांटा अँड कंपन्यांच्या लाईव्हच्या रूपातून आपण या स्पर्धेला सामोरं जातात. स्पर्धेचं ठिकाण आहे श्री दत्त क्रीडा भैरवनाथ क्रीडा संकुल, मांडवगणफराटा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. या स्पर्धेला आज झालेला आहे प्रारंभ, शुभारंभ आणि स्पर्धेतील तिसरा सामना मात्र मैदानाच्या आतमध्ये जो चालू आहे. कला संस्कृती उदम काही होणे, उभ्या भारता भूषण व्हावे असे आमचे पुणे. पुणे तिथं काय म्हणलं जातं? पुणे तिथं काय होणे? जगाचा आढावा घ्यायचा असेल तर पुणे जिल्ह्यामध्ये पुणे जिल्ह्याकडे पाहिलं जातं.
मांडवगणफराटा येथे क्रिकेटचे सामने सुरू आहेत. मांडवगणफराटा येथे क्रिकेटचे सामने सुरू आहेत. यासाठी उत्स्फूर्त हा असा प्रतिसाद हा मिळत आहे.